काय प्रकार घडलं का नाही वेगळं वर माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचत फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली त्यांनी लगेच गेअर टाकले की एकशे चाळीस ची स्पीड न गाडी पळवून नेली मला तिथं बुकी घातली कोणा काय झालं थोड्याशाला ती म्हणायची की मारायचे देशात नाही ह्याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवर फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत ती ड्रायव्हर म्हणला जामखेड जामकेड बस नाही तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घेतला प्रकार सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही ना ना पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर येऊन फिरून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपल्या सहज फोटून त्यात एक जणांना मला सोडून दिलेला किती जाण काय प्रकार काय होता म्हणजे काय काय नाही प्रकार नाही म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून मारायचं करायचं कारण ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबाच नेल तर मला कशा पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती महाग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलो म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण पळल्यावर तिथे काय पाळणार आहेत का थोडी मग काय काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्याच्यावर कटोरची कठोर कारवाई करा मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात ताट म्हणून भरपूर हे करायला आलेत आम्हाला म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणला आलेत असे त्यांचा हिशेब असलेला झालेला आम्हाला गाडी येताना त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की याला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झालेत आणि अशी घटना घडती काय बघता या सगळ्या घटनेकडे आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणार आहे का महाराष्ट्र सपोर्ट देतोय आहे आपल्याला सगळेजण दे सपोर्ट दे देतात आज पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चावलाय त्यांचा काय जाणणारे बी भरपूर आहेत असं धमक्या देणं वगळ झालं पोनवर धमकी देत ते थोडं झालं कोणी डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे मारायच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं मारायच्या हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही दरवाजा दरवाजामध्ये अडकून काही इव्हन आहेत की माझ्या हाताला की हात पायाला घासलं आमटा फुटला माझा मी पण चपूर सुटले नाही तर आज पाय भी राहिले नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाने एकच मागणी घ्यायला कुठे कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पुलस्ट स्टेशनला गेला होता काय तिथून नामाला म्हणजे जाऊ जावा पण आम्ही शिवीरला आला हे तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचं म्हणजे तिकडे चाललो आम्ही जाताना मुख्य माणूस मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिले नाही नोकर थोडी करणार आज सगळे माझे घरदार भिवून आहे आमचं कव मारून जाते हीच नाही पश्चात एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता इकडं आल्यानंतर एक तर ट्रॅफिक व्हायला तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या प्रमाणात पण इथं माझ्या जीवावर उठले नाही झाला काय मग पुढं काय पुढं काय करणार तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला ही आरोपी पकडून दिले काय प्रकार घडलाय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय गड़, प्रकार घडले आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव ने मारण्यासाठी नेलं होतं ब्रिजवर टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं ब्रिजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन मला भेटावं काय दुखापत काय झाली होता हाताला दोन्ही लागला आता ती असणार हे काल तर काय करणार हात तर मोडले वाटायला मागणी काय प्रशासन महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुक वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद